नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आज आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं. तर आज मारायचं आहे आपल्याला वालाला औषध आणि पाणी भरायचं आहे मोकळं. तर उन्हाळ्यावानी ऊन पडलेलं आहे आणि पावसाळ्यात जर ही परिस्थिती असली तर अवघड आहे शेतकऱ्यांचं. तर आणि दोन दिवसापासून मकावरती पण पाणी चालू होतं आणि आत्ता लावायचं आपल्याला वालावरती पाणी. तर घरातलं पूर्ण काम आवरलेलं आहे बघा, पूर्ण किचन वगैरे पूर्ण क्लीन करून ठेवलेले, जेवण वगैरे झाले, पोरं गेले शाळेमध्ये आणि साडे दहा वाजता लाईट येणार आहे. आज दिवसाची लाईट आहे आमच्याकडं. तर साडेदहा वाजेपर्यंत पूर्ण काम आवरून घेतलेलं आहे आणि आता शेती कामाला मोकळं. म्हणजे प्रत्येकाला एक ना एक दिवस सुट्टी असते बरं का, पण शेतकरीच हा एकमेव असा आहे की त्याला आठवड्यातला एकही दिवस सुट्टी राहत नाही. काही कार्यक्रम असो काही असो, पण त्याचं ते डेली रुटीन चालूच असतं. तर आता वाजलेले आहे दहा, अजून अर्धा तास बाकी आहे लाईट यायला. तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओला सुरुवात करू आपण. तर नंतर मकावरती चालू होता दोन दिवसापासून, तर मका भरलेली आहे आणि आताच लावायचं आहे आपल्याला वालावर. नका सोडू त्याला, ते इतकं त्रास देतं ना, तर बस कधी सारखं उन्हामध्ये पळत हिंडत राहत मग घरामध्ये, तर इतक्यात घर पुशील मी त्याला थोड्या वेळ बांधून ठेवा तुम्ही. तर ऐकतीच नाही ते, सारखं त्याला सोडून देते. त्या कुत्रा बांधून ठेवेल तर सारखं सोडून देते, ते सारखं घरामध्ये येतं, पुसेल घरामध्ये. तर चला मग कोणाकोणाकडं पाऊस उघडलाय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्याकडं तर कंप्लीट आता अकरा दिवस झालेले आहे. तर अकरा दिवसापासून म्हणजे अकरा नाही, गणपतीच्या दोन तीन दिवस आधीपासून म्हणजे पंधरा दिवस होतील कदाचित, तर तसा पाऊस उघडलेला आहे. आणि पावसाळ्यामध्ये जर अशी परिस्थिती असेल पाणी भरण्याची तर अवघड आहे शेतकऱ्यांचं. म्हणजे हे तरी उभे पिकं कसे का होईना झालेले, पण पुढच्या वर्षी तर अवघड आहे. पुढच्या वर्षी मला तरी वाटत नाही पिकं होतील म्हणून. तर चला मग. आणि सध्या कसं झालेलं आहे माहिती आहे का यूट्यूबचं, तर प्रत्येक जणाला हा प्रश्न आहे की यूट्यूबवर द दररोज काय दाखवायचं. समजा दोन तीन दिवस पुरणारे व्हिडिओ असतात आणि शेतकऱ्याकडे तर भरपूर ऑप्शन असतात, पण शेतकऱ्यांना वेळ नसतो. आणि जे सर्व्हिसवाले असतात ना, ज्या बायका सर्व्हिसवाल्यांच्या बायकांचे जे वेळ चॅनल असतात ना, तर त्यांना एकच प्रश्न असतो की दररोज काय दाखवायचं. तर सकाळीच मी एक व्हिडिओ बघितला की म्हणजे तिचं जे चॅनल आहे ना, तर प्रत्येकाचे व्हिडिओ गोळा करायचे, आज याचं दाखवायचं उद्या त्याचं दाखवायचं, आणि चांगली माहिती नाही देत बरं का, अशी वाईटच माहिती देते. तर असं काही करू नका, आपल्यात हिंमत आहे ना तर आपण आपल्या कष्टाने व्हिडिओ बनवा, कष्टाचाच पैसा घ्या, या याला त्याला ट्रोल करून व्हिडिओ बनवू नका. तर सकाळीच मी तो व्हिडिओ बघितला, तर म्हणजे आता मी काही नाव सांगत नाही आणि आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आपल्याकडं ऑप्शन आहे, आपण काही का होईना डेली टाकतोच आहे. पण वेगळा वाटला मला तो व्हिडिओ थोडासा की एक स्त्रीच एक स्त्रीचं म्हणजे पूर्ण हे करते, तर असं नाही करायला पाहिजे. कारण प्रत्येकाला थोडी ना थोडी त्याच्यापुरती तरी त्याला असतीच. तर कोणी कोणाची काढू नका, एवढंच सांगायचं होतं. कारण सकाळीच मी तो व्हिडिओ बघितला ना, तर त्या दोघी एकमेकींना इतक्या बोलत होत्या. आणि याचं म्हणजे आपल्याकडं जर काही ऑप्शन नसलं ना यूट्यूबवरती काम करायचं तर करू नका. ऑप्शन असलं तरच काम करा, नाहीतर आपली शेती पण भक्कम आहे. शेतीत जरी केलं ना तरी काहीच अडचण नाही. काही काम करा तुम्ही, मजुरी करा, काही करा, पण मग असं गेला त्याला जर ट्रोल करून व्हिडिओ बनवायचे असेल तर त्याच्यात काही उपयोग नाही. आणि कसं एक स्त्रीच एक स्त्रीची इज्जत काढते, तुम्हीच जा सांगायला आता. तर दाजींनी विषय ऐकला बाहेर आणि ते म्हणते त्यांना आपल्याकडं कामाला आणा. शेती काम लावलं की मग काही असं करणार नाही, तर आपल्याला काही घेणं नाही. जाऊ मोर आपापले व्हिडिओ बनवायचे मस्त, जे असेल ते आपलं शेतीतलं डेली रुटीन. तर गवारची शेंगा पण येईल बरं का खुडायला, पण <clears throat> आता काही एवढा वेळ नाही आहे. पाच एक वाजता कुठल्या तर खुडू, कारण आज केलेली कांद्याची पात, भाजीलाच काही नव्हतं आज. आणि दोन तीन दिवसापासून दाजी पण गेले नाही कुठं बाजारला, तर त्याच्यामुळं आज केलेली कांद्याची पात. आणि पोरांनी पण आज कांद्याची पातच नेली आहे, फक्त पोळ्या केल्या त्या डब्याला. आणि गणपती बाप्पा गेले ना, घर असं पूर्ण सुनं सुनं लागतंय, म्हणजे डायरेक्ट करमतच नाही. दहा दिवस इतकं फ्रेश वाटलं आणि आता गणपती बाप्पा गेले तर काही एकदम घर असं शांत शांत झालेलं आहे. चला तर मग आता अजून पंधरा मिनटं बाकी लाईट यायला. लाईट आली की मग शेती काम चालू.
आज चालू होतं औषध मारायचं काम.
आणि पहिले दाजी व्हिडिओमध्ये येत नव्हते बरं का, पण आता थोडे थोडे तुमच्या म्हणण्यावरून लागलेले यायला, तर तुमच्या मनापासून आभार. कारण तुम्ही खूप वेळा कमेंट करायची की दाजीला व्हिडिओमध्ये घ्या, व्हिडिओमध्ये घ्या, तर त्या कमेंट वाचून वाचून दाजी आता व्हिडिओमध्ये आलेले. तर इथून पुढं थोडे थोडे का होईना पण व्हिडिओमध्ये दिसतील. तर दाजींसाठी नक्कीच कमेंट करा, म्हणजे दाजी लवकर व्हिडिओमध्ये येत जातील दररोज. कारण त्यांना आवडत नव्हतं बरं का व्हिडिओमध्ये यायला, पण कमेंट छान छान यायच्या ना, तर दाजीला व्हिडिओमध्ये घ्या, व्हिडिओमध्ये घ्या, तर त्या कमेंट वाचून ते आता व्हिडिओमध्ये यायला लागलेले. आणि अजून कमेंट करा की दाजी व्हिडिओमध्ये या असं, म्हणजे दाजी नक्कीच व्हिडिओमध्ये येतील. आणि इकडं वाल बघा मस्त झालेला आहे आपला वाला, म्हणजे नवीन बार लागला बरं का. हा पहिला पावसाने सर्व गेला आहे आणि आता हा नवीन चालू झाला आहे.
फार शेंडे एकात एक होऊन गेले इथं.
मस्त फुलं पण लागलेले. बघा इकडं चालू आहे पाणी भरायचं काम.
आणि शेंडे तर सारखे खुडावाच लागतात दररोजच.
सरी भरत आली बरं का ही वाटतं. सरी भरत आली.
भरपूर शेंडे आलेले बघा, म्हणजे त्याची एक कामगिरीच होती भरपूर. दररोज जरी खुडले ना तरी काहीच नाही. आणि शेंडे जर खुडले तर माल पण सेट होतो व्यवस्थित. आणि उन्हाळ्यावानी ऊन पडलेलं आहे, तर अवघड परिस्थिती शेतकऱ्यांची. पावसाळ्यात जर पाऊस नाही तर उन्हाळ्यात कुठून पाऊस येणार आहे? तर ह्या वर्षी खूपच कमी प्रमाणे पावसाचा, म्हणजे कदाचित कोरडा दुष्काळसुद्धा जाहीर होऊ शकतो बरं का, कारण पाऊसच नाही आहे. काही ठिकाणी भरपूर झालेला आहे काही जिल्ह्यांमध्ये, पण आमच्या तर नाशिक जिल्ह्यात नाही आहे जास्त पाऊस. आणि इथं चालू दाजींचं बारे द्यायचं काम.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर बरेच राहा, हसत खेळत राहा आणि हसत हसत आपले व्हिडिओ बघा.
तर इथं सुद्धा इच्छा नव्हती बरं का व्हिडिओ द्यायची त्यांची, पण आले.
<clears throat> तर आज तर चालू आहे माझं तोडायचं काम.
तर बघा असं इथं चालू आहे मोकळं पाणी. आणि वालाला आहे ना, जसं म्हणजे आम्ही लावला ना वाल, तर तसं त्याला थर्ड पाणी भरलेलंच नव्हतं, एकच होतं जेव्हा बी लावलं तेव्हा.
आणि सात आठ झाड आहे पण शेंगा चांगल्या निघाते बरं का.
आणि त्याच्यानंतर मग हे दुसरंच पाणी.
बागा चांगला
आणि वालाला मोकळं पाणी जर असलं ना तर शेंगा लवकर सेट होऊन जाते, त्याच्यामुळं चालू आहे मग मोकळं पाणी द्यायचं काम.
तर याच्या अगोदर मी काय तोडेल होते आणि फक्त दोनच झाडं शिल्लक होते, तर त्यात एवढे निघाले.
आणि इथं आता तो चालू आहे गवार तोडायची. कारण मी तुम्हाला बोलले होते म्हटलं चार पाच वाजता गवार तोडू. तर
आणि कांद्याची भाजी पण आपली मस्त झालेली बघा इथे.
शेतकऱ्यांचं कसं असतं, सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत कामं चालूच असतं. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.